हॅलो नमस्कार. तर झाली का दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात? आमची तर झाली. असं म्हणतात की पहिला पदार्थ हा गोडाचा बनवावा आणि म्हणूनच मी पहिला पदार्थ बनवायला घेतलेला आहे बेसनचे लाडू. कारण बेसनचे लाडू बनवायला अगदी सोपे असतात आणि पहिला पदार्थ जर छान झाला ना तर पुढचे पदार्थ बनवायला सुद्धा उत्साह येतो. बेसन भाजायला भरपूर असा वेळ लागतो आणि पाय दुखून येतात, म्हणूनच मी कट्ट्यावर बसून बेसन भाजत होते. आणि इकडे बघा, मेन डोअरच्या बाहेर दिवाळी डेकोरेशन सुरू झालेलं आहे. ओम आणि त्याचे पप्पा दोघं मिळून इथे डेकोरेशन करत आहेत. थोडीशी लायटिंग लावली, थोडं झेंडूच्या नकली फुलांच्या ज्या वेली असतात ना त्या होत्या घरात, तर त्यासुद्धा इथे अशा प्रकारे लावलेल्या आहेत. आणि जो कंदील आहे ना तो सुद्धा मी इथे चार पाच वर्षापासून मेन डोअरच्या बाहेरच लावते, कारण आधी ना मी बाल्कनीमध्ये लावायचे, पण बाल्कनीमध्ये एवढं येणं जाणं होत नाही, मेन डोअरमध्येच जास्त येणं जाणं होतं आणि तिकडे बाल्कनीमध्ये कंदील लावला आहे याच्याकडे लक्षच जात नाही, त्यामुळे मी मेन डोअरमध्ये लावला आहे. पण आता दुसरा पण आणेन कंदील आणि तो बाल्कनीमध्ये एक लावेल, तर दोन्हीकडे अशा प्रकारे कंदील लावेल मी. तर बघा, पाच सहा वर्षापासून हा कंदील मी वापरते आणि अजूनही जसा आणला होता ना तसाच आहे तो, आणि खूप मला याची डिझाईन वगैरे आवडते, त्यामुळे मी काही चेंज केला नाही. तर बघा, डेकोरेशन केल्यानंतर अशा प्रकारे दिसते. दरवर्षी डेकोरेशन करताना ना मी झेंडूच्या फुलांच्या माळा भरपूर यूज करते, पण यावर्षी म्हटलं नको, एवढ्याच छान दिसतात, जास्त नको. आणि बघा, दिवाळी म्हटलं ना की फुलांची सजावट, लायटिंग, पणत्या हे सगळं आलंच, त्याशिवाय दिवाळी असल्यासारखंच वाटत नाही. त्यामुळे आम्ही बाहेर पण लायटिंग केलेली आहे आणि घरामध्ये पण बघा, गौरी गणपतीच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, जो मंडप आम्ही टाकलेला ना त्याच्यामध्ये एक लायटिंग होती, तर तीच लायटिंग मी इथे लावलेली आहे. आणि ही एक लायटिंग लावली ना की संपूर्ण एका भिंतीला पुरते आणि खूप छान पण दिसते आणि अगदी सोपी आहे लावायला. जसं आपण तोरण लावतो ना दोन्ही साईडला दोन खिळ्यामध्ये फक्त अडकवतो, त्याप्रमाणे हे आहे. ही लायटिंग ना मी सातशे रुपयाला घेतली होती तीन चार वर्षापूर्वी, पण ती इतकी युजफुल आहे ना आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. या एका माळेमध्ये देव्हाऱ्याला सुद्धा लायटिंग झाली आणि एका भिंतीला पण अशा प्रकारे लायटिंग पुरलेली आहे. आणि बघा, लायटिंग लावून झाल्यानंतर अशा प्रकारे दिसते. याची लेंथसुद्धा भरपूर आहे. तुम्ही बाल्कनीमध्ये सुद्धा ही लायटिंग लावली ना तर खूप छान दिसते आणि मार्केटमध्ये सगळीकडेच ही लायटिंग अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर अशा प्रकारची एक लायटिंग नक्की घ्या. आणि बघा, तिकडे त्यांचं डेकोरेशन करूनसुद्धा झालं तरीसुद्धा मी अजून इथे बेसन भाजतच आहे. तर आत्ता अर्धा तास झालेला आहे, मी हे भाजते अगदी लो फ्लेमवरती आणि छान लालसर असा बेसनाला रंग आलेला आहे, म्हणजे आता हे भाजून तयार आहे. लाडू कशा प्रकारे बनवले ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली आहे कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.